बघा.
नाटक बघा.
नमस्कार गावकरी मंडळींनो.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. आज जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा निमकवडा एक पथनाट्य सादर करणार आहे. त्या पथनाट्याचं नाव आहे मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
आवाज.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
चला तर पाहूया हे पथनाट्य.
आई ग, माझी कंबर.
ए चल कोंबडा बन, नाही तर मी तुझं नाव पवार सरला सांगेन.
हो हो बनतो. गेली वाटते, गेली वाटते. आ सबरी पवार सरची चमची रोज रोज आपल्याला वर्गाच्या बाहेर कोंबडा बनवते.
हा, माझी कंबर, माझी कंबर. रोज रोज कोंबडा बनलं की असं वाटतं मीच कोंबडा झालं का? केलं केलं मी तिला कॅप्टन.
अबे येड्या, तिले संपूर्ण वर्गानं मतदान करून कॅप्टन बनवलं.
तेव्हा आपण कुठे होतो?
तेव्हा आपण घरी होतो.
आपण जर असतो तिला कॅप्टन होत केलं नसतं.
हो ना, आता बोलू का फायदा? आता घे एक वर्ष कोंबडा.
एक वर्ष कोंबडा,
एक वर्ष, हो, एक वर्ष कोंबडा.
ए ए चला बडबड बंद करा, कोंबडा बना.
एक वर्ष. हो हो.
हो हो बनतो.
पहा गावकरी मंडळींनो, तुम्हाला जर पाच वर्षे कोंबडा बनायचं नसेल,
पुन्हा.
पहा गावकरी मंडळींनो, तुम्हाला जर पाच वर्षे कोंबडा बनायचं नसेल तर आपले अमूल्य मतदान करा. मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
धन्यवाद.
धन्यवाद.